नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? बरेच असाल. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आज सकाळी सकाळी खूपच दुःख पडलेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे आमच्या नवीन घराकडे. तिथं कसं व्ह्यू आहे बघण्यासाठी मी तिथं चाललेले आहे. तर चला आरो, रेडी का जायचं?
चलो.
चल. हे बघा मम्मी पप्पा, पप्पा आम्ही प्लॉटवर चाललो बरं का, नवीन घरी.
बरं या लवकर जाऊन या. हळू चढ बा का पायऱ्या या.
हा <laughs> बाय. तुम्ही येते की नाही? आम्ही दोघंच जाऊ.
बरं या जाऊन या. बरं आम्ही चहा पितो.
हां बाय. बरं, मला पण चहा होतून ठेव बरं का मम्मी.
हो.
चल. अरे पाय ना, आमची शाळा दिसून नाही राहिली डायरेक्ट.
अरे
हां
आता पडली असती पायात पायात अटकून.
हा ना, मध्ये मग तू नीट चालत जाय ना याडपट. हे बाय, आता थोडी थोडी शाळा दिसायला लागली <laughs> जवळ आल्या.
हा, ती गाडी दिसती आणि गेट दिसतोय.
नाही रे, नाही दिसत आहे मला, <laughs> एवढं क्लिअर नाही दिसत आहे. आज खूपच दुःख पडलेलं आहे. तर आरो पटकन चल ना प्लॉटवर.
चलो.
<clears throat> बाबा लय गारवा लागतोय, थांब, लय गारवा आहे, मला थंडी वाजू राहिली.
अगं मी जर अरे स्वतः सगळं घातलं नाही.
ओय आरो इकडं बाय, काहीच दिसत नाही. अरे
अरे
इकडं तर बाय, सूर्य उगलाय तो दिसत पण नाहीये.
अरे इकडे काय, इकडे काय, इकडे काय, काय कळतच नाही.
इकडं बाय ना आरो, सूर्य उगलाय, त्याचा काहीच प्रकाश दिसेना. होय, कोणी दिसत नाही बाबा, काय खतरनाक आहे व्ह्यू. हा चल बरं, आपण फास्ट जाऊ आपल्या प्लॉटवर. हळू पडशील,
स्लिप मारायची होती पण ड्रिप नाही बसली.
नको स्लिप बीप नको मारू, दर पडशील.
शाळेत आम्ही मक्कर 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 मारायचो. जर तिकडून पकडायला आला ना, असे कट मारून इकडून तिकडून निघून जातो आम्ही.
तू चल आता पुढं पटकन, लवकर चल. बापरे काय डेंजर दिसते.
उद्या सरळ
अरे इकडं पाहिजे, गल्लीच दिसून नाही राहिली डायरेक्ट.
आपलं गच्चीवरून पाहिलं ना, अख्खं दुःखानेच भरेल.
पाहू बरं आपलं घर, ए बाई बिल्डिंगच दिसून नाही राहिली डायरेक्ट. तिकडून जायचं का?
हा चल इकडे
नाही नाही, इकडून जाऊ, चल ना.
चल.
हा हळू बर का, पडशील खाली, दगड पाहून चाल नीट. आता जवळ आल्यावर बिल्डिंग दिसायला लागली म्हटल्यावर आपलं घर तर दिसणारच नाही. काय म्हणणे?
हा
थांब बरं, चल बरं पटकन, आपण पटकन जाऊन पाहू.
दीदी, तू तरी स्वेटर घातले, मी काहीच घातलं नाही.
हां का बरं रे, तुला काय आजारी पडायचं का? ये बाई दिसत नाहीये, दिसतच नाही. चल वर. हा, जवळ आल्यावर दिसायला लागलं भो, खतरनाक. चला आता वरती जाऊन पाहू आपण कसं दिसते. बाबा इथं पाय ना, हे घरच नाही दिसत डायरेक्ट.
अगं मग हात पूर्ण बर्फाने जमलं. तू इकडं पाणी ठेवलं असेल ना कुठेतरी, त्याच्यामध्ये हात डुबून पाय.
नको रे बाबा,
डायरेक्ट बर्फ, डायरेक्ट बर्फ.
आजारी नाही पडायचंय. तर चला मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे शिड्यांवरून वरती. वरती कसा व्ह्यू दिसतो बघण्यासाठी चाललोय आम्ही. आरव खिळ नाही ना खाली?
आहा, नाही.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे वरती. आणि तुम्हाला एक दाखवायचं होतं का, हे बघा इथं बघू शकता तुम्ही, इथं शिड्यांचं काम पण झालेलं आहे.
स्लॅब पण झाला आहे.
स्लॅब पण झाला का?
मग
भरपूर काम झालं मित्रांनो.
हा या पाणी भरतासाठी पाणी आलं.
नको रे बाबा. हे बघा मित्रांनो, इथला व्ह्यू असं काही दिसतोय.
चाय ले लो, चाय चाय, गरमा गरम चाय.
ही चाय काय देऊ का सांगते? हे बघा मित्रांनो,
ए तिथे काहीच बर्फ नाही, तिथे काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच गार नाही पाय.
आ किती गार. वल्ला नको ना हो याडे, आधीच तर एवढा गारवा आहे.
हा वल्ल पाणी निघाल इकडं बाय.
ही काय रे हे असं कावर निघालं ते?
ते पाणी राहतं ना शिवटाचं, ते निघालंय.
असं का? ए अरे इकडं बाय. हा ना, बघ ना, काहीच दिसत नाही. खतरनाक भाऊ.
आपल्या तिकडचं काहीच दिसत नाही.
इकडं पाय ना, रेणुका नगर पण दिसून नाही राहिले. दिसतंय ते थोडं, पण रेणुका नगरची पुढची जी शेती होती ना, ती डायरेक्ट गायब आहे.
तुझ्या इकडं सगळे बाजूला सगळे बाजूला.
हे बघा मित्रांनो, इतका भारी व्ह्यू दिसतोय ना इथं सकाळी सकाळी. आणि अरे इकडे इथं काय स्विमिंग पूल केलाय काय रे?
नाही ग, आम्ही आहे ना काल पाणी भरून ठेवलं होतं ना याच्यात, मग एवढं पाणी होतं, एवढं पाणी.
मग हा हा का? पाणी कावर भरून ठेवलं?
सकाळी मारायला बरं राहतं ना.
हा का? मला वाटलं इथं स्विमिंग पूलच बनवला काय.
स्विमिंग पूल नाही ते, डग आहे डग.
डक
मग ग्लास पडला.
ई काय
ते वायरच वायरिंग.
वायरच आहे का?
तेव्हा तिकडं पण आहे, तेव्हा तिकडं इकडे.
कुठं?
इकडं पण आहे का? खूप उंच झालंय ना हे घर, मग असं उंचवरून खाली पाहिलं असं चक्करवाणी होतं जरा. <laughs> चल मग आता आपण व्ह्यू बघून झालेला आहे, तर जायचं का आता? मम्मीने चहा वाटला असेल घरी.
चल.
चल मग.
मी इकडून उडी खात.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलाच असेल का आमच्या नवीन घराचा व्ह्यू इथं किती छान दिसतोय. तर खालचं घर दाखवायचं का?
हा दिदे, आता याचं काय होईल सांगू का?
काय?
बीम भरतील, बाहेरचं बांधकाम करतील नीट आणि मग लगेच स्लॅब भरील. मग स्लॅब नंतर मधलं बांधकाम आहे ना ते करतील.
हां हां का?
या आता आपण असं केलंय ना, याला लय वेळ लागला आपल्याला.
कशाला?
यालाच या मधल्या भिंतीला करायला.
हा का? हे असं का बरं केलं रे इथं?
बाबू तू स्लॅब पडावा नाही याच्यामुळं.
हां. अच्छा, चल बरं बेडरूम पाहू.
बेडरूम मध्ये झोपून घ्या. घ्या झोपून.
आई ए चल.
दिदे इकडून पाय.
हा तेच ना खिडकी.
उठलं उठलं सकाळचा व्ह्यू किती भारी.
ए हा ना यार, आपण इथं उभं राहिलो मस्त, इथून उठायचं आणि हा मस्तपैकी व्ह्यू बघायचा.
इकडं इटा ठेवले.
इथं काहीतरी काम करायचं असेल म्हणून विटा ठेवल्या असेल ना.
हा
हळू चल, खाली खेळ नाही ना बाबू.
नाही ग, सगळं उचलून ठेवले आहे.
तिकडं चालू आहे रे.
तुला दाखवू का मी किती खेळे अजून?
ए इकडे ये ना, इकडे खाली पाय खेळ आहे बरं का.
ये तेव्हा स्लॅब नव्हता ना हा, मी आहे ना याच्यावरून सोडून त्याच्यावर असं पाणी मारायचं.
हां बाबू, तुला हार्ड वर्क करतो रे. इकडे बघ, खतरनाक.
फक्त त्याला डेअरिंग लागत.
इकडून तिकडून असे हे केलंय, काय म्हणते याला, पण काहीतरी म्हणत असेल ना.
याला
हां.
ही बाल्कनी.
अरे नाही, हे लाकूड लावलंय ना याला काहीतरी म्हणत असेल ना.
मुंडा.
मुंडा, मुंडा म्हणता याला.
याला आपल्या ह्याच्यात लाकड लाकूड. उजी दे हॉल पाहिजे किती मोठा आहे पण.
हम्म.
दिदे ते नाही का टेबल राहतो त्या खुर्च्या राहत्या, तसं डायनिंग टेबल बनायचं का?
हम्म.
डायनिंग टेबल
हा ना, बनवू ना आपल्या किचन मध्ये. नाही, वरती बनवू आपण, वरती.
हॉल किती
हा तेच ना, मग वरतीच बनवू.
वरती लय मोठं आहे.
वरती बाल्कनी पण राहील तिथं लय भारी.
दिदे 3 मजली, परत ती वायर पण खाली, म्हणजे मला पतंग उडवायला आसानी होईल.
ये आरोची तर बल्ले बल्ले. ए आरो, इकडे चल ना इथं. नको नको नको, जाऊ जाऊ दे.
इकडं इकडं आहे ना, इकडं आहे ना माझं गेमिंग पीसी.
इकडं इकडं तुझा गेमिंग पुस.
वरती ग.
बघा मित्रांनो, आरवचं गेमिंग पीस इथे आहे.
नाही हो मित्रांनो, वरती वरती.
मग वरती वरती कुठं ढगात येईल का?
अगे दुसऱ्या मजल्यावर.
हा, मग असं बोल ना. इथं आम्ही चपलांचे स्टँड ठेवणार होतो आणि तू म्हणतो माझा गेमिंग पीस.
भारी नाही, किती मोठी स्पेस आहे इकडं.
हा ना, आपण इथं मस्त सजवा असं. चल मग.
चलो दीदी, इकडे बाय ना. आता या बाहेर झाला, आता या बाहेर परत बघ असं बाहेर येईन तिकडून.
हा चल चला आरव, लवकर घरी जाऊ आता. मम्मीने चहा वाटला असेल, गार होऊन जाईल. मम्मी परत आपल्याला गागल, एवढा वेळ का बरं राहिले तिथं? हं? चल.
आम्ही
काय म्हणतो?
मम्मीला म्हणून टाकायचा, आम्ही आमच्या प्रेक्षकांना आहे ना दाखवत होतो.
काय?
घर.
<laughs> आता बघ, दुःख कमी झालं आता.
काहीच नाही आता, या सुगट दिसायला लागलं आता.
हा ना, दुःख कमी झालं, मी तेच म्हणते.
इकडे बाय शिवीट आणि कसं पॅक झालंय.
तू ये ना, उद्योगच कर, उद्योगच कर. अरे, मी किती गार आहे.
त्या बाबा, कपडे खराब होते बर का.
हळू. तर चल, जाऊ यार आरव आता घरी.
चलो. वा, मला
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला आज सकाळ सकाळी व्ह्यू दाखवला आमच्या घराचा. तर आता तिथं स्लॅब पडलेला आहे, तर हप्त्याभर काही काम नाही होणार.
हा.
आता स्लॅब पडलाय ना.
हा, पुढच्या महिन्यात 3 तारखेपासून चालू होईल.
पुढच्या महिन्यात 3 तारखेपासून काम चालू होईल का?
हा, अजून स्लॅब खोलणार नाही.
नाही का? बरं, पुढच्या महिन्यात 3 तारखेपासून स्लॅबचं काम चालू होईल. मग जेव्हा काम चालू होईल ना, तेव्हा तुम्हाला नक्कीच व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.